नमस्कार. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी 1 फेब्रुवारी 2025 रोजी संसदेत आपला सहावा केंद्रीय अर्थसंकल्प सादर केला. यामधील महत्त्वाची अनाऊन्समेंट जी टॅक्स पेयरसाठी खूप महत्त्वाची आहे, ती म्हणजे इन्कम टॅक्समध्ये मोठ्या प्रमाणात सुधारणा करण्यात आल्या. या बजेटनुसार 12 लाखापर्यंतचे वार्षिक उत्पन्न असणाऱ्या व्यक्तींना कोणताही टॅक्स भरावा लागणार नाही आणि यामध्ये स्टँडर्ड डिडक्शन ॲड केल्यावर ही अमाऊंट 12,75,000पर्यंत जाईल. म्हणजेच 12,75,000पर्यंत नो इन्कम टॅक्स. याआधी ही मर्यादा 7 लाखापर्यंत होती, आता ती 12 लाखापर्यंत वाढवण्यात आली. पण ज्याचे उत्पन्न 12,75,000पेक्षा जास्त आहे, त्याला मात्र टॅक्स स्लॅबनुसार पूर्ण उत्पन्नावर टॅक्स भरावा लागेल. समजा एका व्यक्तीचे उत्पन्न 14 लाख आहे. बजेटनुसार 12 लाखापर्यंतचे उत्पन्न टॅक्स फ्री आहे. याचा अर्थ असा होत नाही की त्या व्यक्तीला फक्त वरील 2 लाखावरच टॅक्स द्यावा लागेल, तर त्या व्यक्ती टॅक्स ब्रॅकेटमध्ये येत असल्यामुळे त्याला पूर्ण इन्कमवर टॅक्स द्यावा लागेल. आधी जे टॅक्स स्लॅब होते त्यामध्ये चेंजेस करून ते कमी करण्यात आले आहेत. त्यामुळे ज्या लोकांना आधी जास्त टॅक्स भरावा लागत होता तो कमी भरावा लागेल. यामुळे टॅक्स पेयर लोकांना मोठा दिलासा भेटला आहे. हे टॅक्स स्लॅब त्यांनाच लागू होणार ज्याचे उत्पन्न 12,75,000च्या वर जाईल. नवीन टॅक्स स्लॅबनुसार 0 ते 4 लाखापर्यंतच्या उत्पन्नावर कोणताही टॅक्स लागणार नाही. 4 ते 8 लाखावर 5%, 8 ते 12 लाखावर 10%, 12 ते 16 लाखादरम्यान जे उत्पन्न असेल त्यावर 15%, 16 ते 20 लाखादरम्यान जे उत्पन्न असेल त्यावर 20%, 20 ते 40 लाखादरम्यान 25% आणि 24 लाखावरील उत्पन्नावर 30% टॅक्स लागेल. एका एक्झाम्पलद्वारे टॅक्स कॅल्क्युलेशन समजून घेऊया. समजा एका व्यक्तीचे उत्पन्न 15 लाख रुपये आहे, म्हणजेच त्या व्यक्तीचे उत्पन्न 12 लाखापेक्षा जास्त असल्यामुळे त्याला त्याच्या पूर्ण उत्पन्नावर टॅक्स भरावा लागेल. टॅक्स स्लॅबनुसार या 15 लाखातील पहिल्या 4 लाखावर त्याला कोणताही टॅक्स भरावा लागणार नाही. पुढच्या 4 ते 8 लाखामधील उत्पन्नावर म्हणजे 4 लाखावर 5% टॅक्स भरावा लागेल, जो 20,000 रुपये होईल. त्यापुढील स्लॅबनुसार 8 ते 12 लाखामधील उत्पन्नावर म्हणजेच पुढील 4 लाखावर 10% टॅक्स म्हणजे 40,000 रुपये टॅक्स होईल. पुढच्या स्लॅबनुसार 12 ते 16 लाखामध्ये जे उत्पन्न आहे त्यावर 15%, म्हणजेच आपल्या एक्झाम्पलमध्ये जे उत्पन्न 15 लाख असल्यामुळे ती अमाऊंट 3 लाख होईल. त्यावर 15% टॅक्स म्हणजे 45,000 रुपये होईल. जर या सगळ्या टॅक्स स्लॅबनुसार केलेल्या टॅक्सची ॲडिशन केली तर 20,000 प्लस 30,000 प्लस 45,000 इक्वल टू 1,05,000 रुपये टॅक्स त्या व्यक्तीला भरावा लागेल. याचप्रमाणे जर जुन्या टॅक्स स्लॅबनुसार इन्कम टॅक्स कॅल्क्युलेट केला तर तो 1,52,500 येतो. म्हणजेच नवीन टॅक्सनुसार त्या व्यक्तीला 47,500 रुपये कमी टॅक्स भरावा लागेल. आपल्या जीडीपीमध्ये काही दिवसापूर्वी घसरण पाहण्यात आली होती आणि जीडीपीला पुश करण्यासाठी ग्राहकांच्या हातात डायरेक्ट किंवा इनडायरेक्ट पैसे देऊन उत्पादकतेला चालना देण्याची गरज बोलून दाखवली जात होते.
टॅक्स कमी झाल्यामुळे जो टॅक्स पेयर आहे त्याच्या हातात जास्त पैसे शिल्लक राहतील आणि त्यामुळे तो जास्तीचे पैसे कुठेतरी खर्च करेल आणि उत्पादकतेला यामुळे चालना मिळेल. अशा उपायांचा उपयोग वेगवेगळ्या कंट्रीजमध्ये केला जातो. आता या टॅक्स बेनिफिटचा किती परिणाम होतो ते पाहणे महत्त्वाचे ठरेल. असेच आणखी इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.